छत्तीस जिल्हे कन्नड तालुक्यातील भंडारवाडी येथील गावकऱ्यांनी एकमेकांच्या तोंडाला चिखल लावून निषेध केला यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते ग्रामस्थांची प्रतिक्रिया ऐकून तर धक्काच बसेल यावेळी ग्रामस्थांनी सांगितलंय की भंडारवाडी हे गाव कन्नड तालुक्याच्या नकाशात नाही का असा प्रश्न तालुक्याच्या आमदार उदयसिंग राजपूत यांना बातमीद्वारे केला आहे भंडारवाडी तर राहू द्या परंतु त्यांच्या गावाला जाण्यासाठी सुद्धा समाधानकारक रस्ता नाहीये तर कन्नड तालुका दूरच आहे वर्षात काही गावांमध्ये निधीच नाही मग यांना निवडून तरी कशासाठी द्यावं असा प्रश्न ग्रामस्थांना कन्नड तालुक्यामध्ये असे बरेच रस्ते आहेत ते खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे लोहगाव ते टाकळी अंतुर टाकळी अंतुर ते घाटशेंद्रा करंजखेडा ते साखरवेल डोंगरफाटा ते गंगामाई साखर कारखाना असे अनेक रस्ते या तालुक्यामध्ये आहे बाहेरच्या तालुक्यातील माणूस कन्नड तालुक्यामध्ये ला तालु आला की त्याला कळतं फक्त खराब रस्ता लागला की कन्नड तालुका आलाय अशी अवस्था या तालुक्याची आहे निवडणुकीच्या तोंडावर गावोगावी फिरतात आणि आश्वासनं देतात परंतु सर्व खोटे आश्वासन आहे असे ग्रामस्थ यावेळी म्हणाले येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा भंडारवाडीतील ग्रामस्थांनी वंचितचे कार्यकर्ते तातेराव भुजंग आणि अमृत चौघुले यांच्याकडे मांडले उपस्थित सागर गायकवाड विकास बनकर सचिन बावसकर किरण नागोडे ऋषिकेश गायकवाड गणपत लंबे एकनाथ सोडणे समाधान लंबे प्रवीण नागोडे आदित्य नागोडे किरण नागोडे जितेंद्र गायकवाड पवन गायकवाड विशाल सोनने भगवान गोरे आणि इतर गावकरी उपस्थित होते भंडारवाडीवर तर या भंडारवाड्याचे रस्त्याची इतकी रस्त्याची इतकी बिकट अवस्था झालेली आहे आणि बऱ्याच वेळेस या रस्त्याचं काम पानद रस्त्यातून मंजूरही झालेलं आहे पण काही कारण या रस्त्याचं काम अडचणी हे काम थांबलेलं आहे तर इतरले लोक या रस्त्याने इतके त्रस्त आहे कारण कोणाला डिलेवरीचं पेशंट नेणं असलं तर इतकी अवकाळ आता वाटाणंच या ठिकाणी महिला डिलेवरी होत आहे तसंच कोणाचं जर दुखत असलं तर वाटाणंच या ठिकाणी मृत्यू या रस्त्याने होत आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला व कन्नड तालुक्याचे आमदार उदयसिंग राजपूत यांना विनंती करतो व तसेच नवनिर्वाचित खासदार साहेब यांना विनंती करतो की आपण हा भांडारवाडीचा रस्ता मंजूर करावा कारण आपण हे तरुण मंडळी पाहू शकता या तरुण मंडळीचे या रस्ता खराब असल्यामुळे हे बरेच मुलं अव, हे अवि अविवाहित आहे यांचे लग्नसुद्धा या रस्त्यामुळे या ठिकाणी होत नाही तर या ठिकाणी या भंडरवाडीतील लोकांनी एक या रस्त्याकडं ल प्रशासनाचं सा लक, लक्ष केंद्रित करण्यासाठी तोंडाला गारा लावून या ठिकाणी प्रशासनाचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे व तसेच त्यांनी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभाची निवडणूक आहे या निवडणुकीवर बहिष्कार सुद्धा करण्याचा या ठिकाणी या लोकांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे तर आपणास या ठिकाणी विनंती करण्यात येते की आपण या रस्त्याचं काम ताबडतोब करण्यात यावे अन्यथा या गावकऱ्यांतर्फे मतदानावर बहिष्कार तर करण्यात येणार आहे पण तसेच हे लोक उपोषण सुद्धा तहसील कार्यालयावर या ठिकाणी करणार आहे धन्यवाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भंडारवाडीचे रहिवासी विशाल सोन्ने यांना आपण विचारू का आपल्याला या रस्त्याची गाण अडचण नेमकी या रस्त्यामुळे जवळपास इथले बाहेरगावी जाणारे शिक्षक विद्यार्थी त्यानंतर पालक यांची दरवेळेस अशाच प्रकारे निवडणुकीच्या पहिल्या काळामध्ये सगळे जर राजकीय नेते फक्त आश्वासन देतात व गावातील ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा यांनी फक्त आश्वासन दिले पण आश्वासन एखादीसुद्धा कंप्लीट केलेलं नाही आहे त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीसाठी आम्ही आमचे भंडरवाडी वस्तीतले सर्व गावकरी मंडळी या येणाऱ्या निवडणुकीवर जर आमच्या रस्त्याचं काम जर नाही केलं तर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत व तसेच तहसील येथे ते आंदोलनाची आम्ही पूर्व सूचना त्यांना देत आहोत तर आपण पाहू शकता की या भंडारवाडीतील ड्रायव्हरशींचा किती रोष या शासनाविरुद्ध कारण हे लोकांनी फक्त या रस्त्यासाठी आश्वासनं दिलेलं आहे पण कोणत्याच राजकीय पुढाऱ्याने व किंवा ग्रामपंचायतने यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही फक्त आश्वासन दिलेलं आहे तर मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो की या लोकांचा प्रश्न हा रस्त्याचा आपण ताबडतोब सॉल्व्ह करण्यात यावा अन्यथा हे लोक येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला मतदानावर बहिष्कार करणार आहेत व तसेच तहसील समोर उपोषणाला या ठिकाणी बसणार आहे न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी कन्नड